जय श्रीराम. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष जुन्नर शहरात दुर्गा माता दौड ही मोठ्या संख्येत होत असते. यावर्षीसुद्धा ही दौड मोठ्या संख्येत होत आहे. उद्या दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 6:45 वाजता ग्रामदैवत सिद्धिविनायक गणपती मंदिर येथून महादौडीचं आयोजन केलं आहे. जुन्नर शहरात राहणाऱ्या व जुन्नर तालुक्यात राहणाऱ्या प्रत्येक हिंदू बांधवांनी व माता भगिनींनी सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने या महादौडीत सहभागी व्हायचं आहे आणि या दौडीची शोभा वाढवायची. जय श्री. दौडीचा मार्ग हा ग्रामदैवत सिद्धिविनायक गणपती मंदिर रविवारपेठ येथून ही दौड सुरू होणार आहे. तर ते गणपती मार्गावरनं सदा बाजारपेठ येथे कालिका माता मंदिरात आरती होईल आणि परत त्याच ध्वजस्तंभाजवळ रविवारपेठ येथे समारोप होईल.
यावेळेस खरं तर एक अनोखा उपक्रम तुम्ही राबवला होता, मुलांची आणि मुलींची वेगळी स्वतंत्र दौड काढली.
गुरुजींच्या आदेशावरनं आपण जसं बजरंग दलात दुर्गा वाहिनी तसं शिवप्रतिष्ठानमध्ये मातृशक्तीची स्वतंत्र दौड सुरू केली या वर्षीपासनं, महिलांची व मुलींची, महिलांची आणि मुलांची, तर ती उद्या एकत्र होणार आहे सकाळी. ही मुलांची आणि मुलींची जी आपण स्वतंत्र दौड सुरू केली, मुलांची दौड ही सकाळी 6 वाजता निघायची रविवार पेठेतल्या गणपती मंदिरापासनं आणि मुलींची दौड ही संध्याकाळी 6 वाजता निघायची गणपती मंदिरापासनं. पण उद्या महादौडीत मुलांची व मुलांची एकत्र दौड निघणार आहे, तर सगळ्यांनी मोठ्या संख्येने या महादौडीत सहभागी व्हायचं आहे असं मी सगळ्यांना हिंदू समाजाला आवाहन करतो. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.